नमस्कार. महाराष्ट्रातील तमाम दिव्यांग वृद्ध निराधार बांधवानो, जागे व्हा. आता चालू असलेल्या नांदेड लोकसभा पोटनिवडणूक आणि महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीचे वातावरण चालू आहे. या वातावरणामध्ये महाराष्ट्रातील तमाम सर्व राजकीय पक्ष आणि उभे असलेले उमेदवार या उपेक्षित समाजाला न्याय हक्क देण्याचे आश्वासन कोणत्याही उमेदवाराच्या जाहीरनामात उल्लेख केलेला नाही. दिव्यांग वृद्ध निराधारांनो, आता जागे होणे काळाची गरज आहे. दिव्यांग वृद्ध निराधार आणि त्यांच्या कुटुंबातील मतदानाचे त्या उमेदवाराला मतदानाची गरज नाही असेच वाटते. कारण जर मतदानाची दिव्यांग वृद्ध निराधार आणि त्यांच्या कुटुंबातील मतदानाची गरज असेल तर अनेक राजकीय पक्ष, अपक्ष उभे असलेले उमेदवार या उपेक्षित समाजाला न्याय हक्क देण्यासाठी त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये उल्लेख केलेला असला असतोच. पण यांना या दिव्यांग वृद्ध निराधार उपेक्षित समाजाची ताकद काली नसल्यामुळे आणि दिव्यांग वृद्ध निराधार आणि जो उपेक्षित आहे तो कसाही आम्हालाच मतदान करतोय हा त्याचा भ्रम निर्माण असल्यामुळे एकाही पक्षाने, एकाही उमेदवाराने, यामध्ये अनेक उमेदवाराने या त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये उपेक्षित समाजाला आम्ही न्याय हक्क देतो, तो दिव्यांग वृद्ध निराधार महिन्याला दीड हजार मानधनामध्ये कसा जगत असेल यांचा विचार त्यांना आलेला नाही. आणि त्यांना जर विचार आला असते तर आम्ही मला जर तुम्ही निवडून दिलात तर मी तुम्हाला दिव्यांग वृद्ध निराधारला दरमहा अमुक अमुक वेतन वाढवण्यासाठी प्रयत्न करणार, दिव्यांग वृद्ध निराधारासाठी असलेला आमदार तीस लाख रुपये निधी मी दरवर्षी देणार, अशा अनेक घोषणाचा पाऊस पाडलेला पडलेला असलाच पाहिजे होता. पण मित्रांनो, आपण दिव्यांगाची अनेक संघटना आहेत, अनेक संघटना अनेक राजकीय पक्षाशी बांधील झालेल्या आहेत, त्यांच्या दावणीला बांधलेल्या आहेत. आणि म्हणून या दिव्यांग वृद्ध निराधारांची शक्ती या महाराष्ट्रात निर्माण झाली नाही असं त्यांना वाटलं असेल. आणि दिव्यांग वृद्ध निराधारांचं उपेक्षित समाजासाठी यांना कोणतीही आठवण झाली नसल्यामुळे ते आज कोणत्याही जाहीरनामामध्ये उल्लेख केलेला नाही. मित्रांनो, आपण मतदान करणे आपला अधिकार आहे आणि तो मतदान केलाच पाहिजे. पण माझ्या दिव्यांग वृद्ध निराधार मित्र मला फोन करून विचारतो, सर आपला जाहीरनामात उल्लेख केलेला नाही, आम्ही मतदानावर बहिष्कार टाकणार. माझ्या मित्रांनो, बहिष्कारावर मतदान बहिष्कार टाकून हे मतदान रूपी मतदान थांबणार नाही, निवडून येणारा उमेदवार थांबणार नाही. फक्त मताची टक्केवारी कमी होईल, पण मतदान होईल आणि कोणीतरी निवडून येईल. आपण रागामध्ये घरी न बसता आपला संताप या मतदान पेटीमध्ये आपल्याला व्यक्त करायचा आहे. दिव्यांग वृद्ध निराधारांचा विचार न करणाऱ्याला आणि दिव्यांग वृद्ध निराधारांच्या उपेक्षित समाजाच्या न्याय हक्कापासून वंचित ठेवणाऱ्याला आपण त्यांची जागा दाखवण्यासाठी मतदान रूपाने आपला संताप व्यक्त करावा. या एका मतापासून या राजाचा राजा या देशाचा या राज्याचा राजा होऊ शकतो, मुख्यमंत्री होऊ शकतो आणि एका मतामुळे सुद्धा त्यांना घरी बसण्याची वेळ येऊ शकते. रंक किंवा राजा बनवण्याचं सामर्थ्य आणि शक्ती आपल्या दिव्यांग वृद्ध निराधारांच्या एका मतामुळे होऊ शकते. आपला संताप आपण घरी बसून न करता जास्तीत जास्त दिव्यांग वृद्ध निराधार बांधवांनी आणि त्यांच्या कुटुंबातील विचार करावा, कुटुंबातील व्यक्तीने विचार करावा. माझ्या घरी आलेला दिव्यांग, माझ्या घरी असलेले पाच चार दहा जे मत असतील तो माझ्या दिव्यांगाचा, माझ्या वृद्ध वृद्धांचा, माझ्या निराधारांचा, माझ्या उपेक्षित समाजाचा, गायरान पट्टेधारकाचा, शेतकरी शेत मजुरांचा जो कोणी विचार करीत नसेल, त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये जर साधा उल्लेख करत नसतील तर त्याचा समाचार घेण्यासाठी आपल्याला दिनांक वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी सात पासून सायंकाळी सहा वाजेपर्यंत आपण लवकरात लवकर जाऊन आपला संताप व्यक्त करण्यासाठी मतदान रूपाने जास्तीत जास्त आपल्या विरोधात किंवा आपल्या समविचारी असेल, तो कोणत्याही पक्षाचा असो, आम्ही नांदेड जिल्ह्यामध्ये नांदेड वित्ता उत्तर मतदारसंघामध्ये आपल्या विचारामध्ये आपल्या कार्यक्रमाला सतत सहभागी असणारे, सामाजिक जाण असणारे सौभाग्य संगीता विठ्ठल डक यांना आम्ही पाठिंबा दिलेला आहे. तशाच समविचारी असलेल्या उमेदवाराला आपण पाठिंबा द्यावा, पण त्यांच्याकडून आपण सर्व व्यवस्थित त्यांचा जाहीरनामा लिहून घ्यावा आणि आपण त्यांना पाठिंबा द्यावा. जो दिव्यांग वृद्ध निराधारांचा विचार करीत नसतील यांना आपण सरळ सरळ त्यांच्या घरचा रस्ता दाखवावा, असे आवाहन दिव्यांग वृद्ध निराधार मित्र मंडळ महाराष्ट्र मी संस्थापक अध्यक्ष Champatrao Dakore पाटील कुंचेलीकर करीत आहे. मित्रांनो, जागे होणे हे फार काळाची गरज आहे. आपण आज जर जागे नाही झालो तर भविष्यामध्ये आपल्या दिव्यांगाचा दोन हजार सोळाचा कायदा करून सुद्धा आज दिव्यांग वृद्ध निराधाराला सतत संघर्ष आंदोलन करावं लागतो, न्याय हक्क मिळत नाही. या न्याय हक्क मिळवायचा असेल तर आपणाने आपणा सर्व दिव्यांग वृद्ध निराधारांनी या येणाऱ्या वीस तारखेला आपला संताप व्यक्त करणाऱ्या करण्यासाठी मतदान करावेच आणि मतदान करताना विचारपूर्वक मतदान करून जास्तीत जास्त संख्येनं आपण या ठिकाणी आपला उमेदवार योग्य निवडण्या निवडावा असे आवाहन मी Champatrao Dakore पाटील कुंचेलीकर करीत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि सर्वांनी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करावा आणि धन्यवाद.